स्माइल कर ना बेटा. काय घ्यायचंय तुला सांग.
आता तुला वारेल.
तुला काय घ्यायचंय सांग. काय घ्यायचंय बोल ना.
आतिश मामा.
तुला सांग.
आता तुला वारेल.
तुला काय घ्यायचंय सांग. काय घ्यायचंय बोल ना. इथं बोलला तरच घेणार, नाही तर नाही.
माझे पप्पा.
प्रॉमिस प्रॉमिस, इथं बोलला तरच सांग.
जर्सी. आई चावला बाबा चावला.
काय घ्यायचंय? नीट.
जर्सी.
कशाला घ्यायची? घ्यायचं नाही, कळलं का?
दात पडक्या.
हाय एव्हरीवन, आज आम्ही मॉलमध्ये आलो आहोत. सीवूड मॉलचं नाव आहे. या मॉलमध्ये आम्ही कशासाठी आलो आहोत हे तुम्हाला थोड्याच वेळात समजेल. बाहेर तुम्ही बघू शकता भरपूर असं लाईटिंग केलेलं आहे, कारण आत्ताच दिवाळी झाली आहे ना, तर भरपूर अशी लाईटिंग केलेली होती. त्याचबरोबर मॉलच्या आतमध्येही बरीचशी लाईटिंग केलेली होती. आत्ता इथे ही दुपारची वेळ आहे, त्यामुळे लाईटिंग काही समजून येणार नाही, पण जसं अंधार होईल तसं तसं लाईटिंग समजून येते. तर इथे गार्डनमध्ये देखावे ठेवले होते, ओरिजिनल असे वाटणारे सर्व प्राणी तर ठेवलेले होते. चला तर मग हत्ती बघून झालेला आहे, सोबत तिथं वीराचा फोटोशूट झाला. कुठे का चिपकली?
मोठी अगं ते हे क्रोकोडाईल.
काय खेळायचं? काय खेळायचं? काय खेळायचं? काय खेळायचं? बॅक कर, बॅक कर. तर ज्या कामासाठी आम्ही मॉलमध्ये आलो होतो ते काम म्हणजे हा मूवी बघण्यासाठी आलो होतो. मूवी छान होता, मस्त असा मूवी बघून झाल्यानंतर आम्ही इथे सर्व खेळणे बघितले. वीरा आणि विहानसाठी सर्व खेळणेही ट्राय केले. बाईक रायडिंग झाली, ट्रेन झाली, भरपूर असे खेळणे खेळून झाल्या, तुम्ही बघू शकता. पण विहान इथे घाबरला, त्यामुळे त्याची राईड काही कंप्लीट झाली नाही. आणि इथे वैतागलेले हे दोघंजणही बसलेले आहेत. जोपर्यंत वीराचं आणि विहानचं खेळून होत नाही तोपर्यंत त्या दोघांना असंच बसावं लागत होतं, त्यामुळे ते वैतागले होते. आता इथे ट्रेनची सफर सुरू झालेली आहे वीरा आणि विहानची. वीराने छान असं एन्जॉय केलं मॉलमध्ये, पण विहान थोडं लांब गेला की रडत होता, घाबरत होता. तर अशा प्रकारे सर्वांनी एन्जॉय केलं. हे दोघं आले आहेत, वाट बघत आहेत त्या साईडला, पण मी या साईडला उभी होते. तर बाय करत आहेत आता दोघंजणं. एक मोठा राऊंड घेण्याचे 300-350 अशी प्राईज आहे मॉलमध्ये. हाय कॉस्ट होती प्रत्येक खेळण्याची इथे.
या दोघांचं खेळून झाल्यानंतर आम्ही घरी निघालोत. घरी जाण्याआधी आम्ही थोडंसं नाश्ता केला, ब्रेकफास्ट केला. साऊथ इंडियन डिश सगळ्यांनी मागवले होते. इडली, डोसा, वडा असं भरपूर काही मागवलं होतं. आणि मस्त असं नाश्ता झाल्यानंतर आम्ही घरी निघालोत. घरी जाताना भरपूर असा पाऊस लागला होता आणि सोबतच ट्रॅफिकही लागलं होतं. तर आता संध्याकाळी माझ्या मामा मामीचं डोहाळे जेवण होतं. तर डोहाळे जेवण हे हॉलमध्ये ठेवलेलं होतं. तर बरेच असे रिलेटिव्ह आणि शेजारचे पाजारचे येणार होते, त्यामुळे हॉलमध्येच ठेवलं. आता इथे मामा मामीच्या घरी ही डेझी आहे. तर डेझीलाही सेम कपडे शिवून घेतले होते. जशी मामीची साडी आहे त्याच प्रकारचे कपडे आणि त्याच कलरचे कपडे डेझीसाठी शिवून घेतले होते. आता इथे मावशी आणि सिद्धीची मस्ती चालू आहे डेझीसोबत. डेझी सगळ्यांना ओळखते त्यामुळे आणि घरात पाळलेली आहे त्यामुळे ती सगळ्यांसोबत एकदम मस्त राहते. डेझी आणि सिद्धीचं चांगलं जमतं आहे. इथं मस्त असं लाड करत आहे सिद्धी इथे डेझीचे, तुम्ही बघू शकता.
सिद्धी हाय हाय कर, हाय डेझी. डेझी डेझी वाव छान, तुका छान, तुका बोल छान छान कर सिद्धी का छान छान बोल डेझी, डेझीच नाही सिद्धी छान बोल छान. तिला डेझी बोलतोय.
इथे मावशीचं आणि डेझीचं बराच वेळ खेळून झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता बरेच रिलेटिव्ह आले होते. डेकोरेशन तुम्हाला थोड्या वेळाने शेअर करते, कारण बरेच रिलेटिव्ह आहेत आणि स्टेजवरही बरेच जण होते, त्यामुळे नंतर दाखवते. आता इथे असे डिशेस ठेवले होते मामीसाठी, मिठाई, इमली, चिप्स वगैरे सगळं काही ठेवलं होतं. तर हे चंद्र असं ठेवलेलं आहे इथे. आता मामा मामी इथे आलेले आहेत आणि मम्मी, मावशी आणि ज्या काही मामाच्या बहिणी आहेत त्या इथे ओवाळून घेत आहेत आणि जे काही गिफ्ट्स वगैरे द्यायचे आहेत तो प्रोग्राम इथे सुरू आहे.
Birthday to you. 2 मिनिटं, 2 मिनिटं. आतिश मामा, आतिश मामा, ए आतिश मामा, ऐक ना, ते माईकवर अनाऊन्स कर ना. आतिश मामा, आतिश मामा,
समोरच्यांच्या तोंडावर उडव.
नाही.
Done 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 done.
एक सूरज पीछे उसको बोल डिवाइड कर उसको. एकमेकांकडे बघा, स्माईल करा. हे काय डबे आणले ते?
रसगुल्ला. काजू कतरी. अरे हे त्याला पण खाऊन द्या, भूक लागली त्याला.
ओके, रेडी.
हा मग काय.
स्माइल कर ना बेटा.
बाबा त्याला गेले बाजूला जरा. ए स्माईल कर बाळा. स्माईल.
इथे तुमच्यासोबत सगळा कार्यक्रम शेअर केलेला आहे. सोबतच टॅगसोबत सगळ्यांचे फोटो काढून झाल्यानंतर जेवणाला आलो. जेवणामध्ये डाळ भात, मिक्स भाजी, पुरी, सॅलड, पापड, लोणचं असं होतं. तर आमचं जेवण झाल्यानंतर आम्ही असं निवांत बसलो होतो आणि बाकीचं तिकडे मामामीचं पर्सनल असे फोटोशूट सुरू आहेत. तर आजचा हा दिवस तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.
आता हॉल रिकामा करायची वेळ आली आहे आणि सगळे रिलेटिव्हजही थोडे थोडे घरी जात आहेत, त्यामुळे इथे हे डेकोरेशन तुमच्यासोबत शेअर करते. छान असं डेकोरेशन केलेलं आहे. आता आम्ही घरी निघालो. साधारणतः 12 वाजले होते आम्हाला तिथून निघायला आणि घरी यायला 1 वाजला, कारण तिथून आम्ही मावशीच्या घरी जाणार होतो. तो 1 तासाचाच डिस्टन्स आहे. मावशीच्या घरी आल्यानंतर हा दुसऱ्या दिवशीचा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर मावशीच्या घराच्या वरती म्हणजे 17th फ्लोअरवर आम्ही गेलो होतो. तर तिथून हा असा व्ह्यू दिसतो, खूप छान असा व्ह्यू दिसत होता आणि मध्ये मध्ये पाऊसही येत होता, तर वातावरणही सगळं चेंज होत होतं.
एकदम टॉप फ्लोअरला आम्ही आलो होतो, त्यामुळे हा व्ह्यू एकदम छान दिसत आहे. साईडला एअरपोर्ट होतं, तर त्यामुळे एरोप्लेनही जाताना येताना दिसत होते, लँडिंग वगैरे सगळं काही दिसत होतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. आज मूवीलाही गेलो होतो, मॉललाही गेलो होतो, सोबतच डोहाळे जेवणाचाही कार्यक्रम संपूर्ण तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर कसा वाटला हा व्लॉग हा कमेंटमध्ये नक्की सांगा. मावशीच्या घराखालीही मंदिर होतं, तर तिथंही आम्ही दर्शन घेतलं.
चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.